ठाकरे बंधूंची युती झालेली आहे फिफ्टी फिफ्टीचा फॉर्म्युला ठरला आहे त्यामुळे महायुतीसमोर चॅलेंज असणार आहे का अरे महायुती इतकी स्ट्रॉंग आहे की एकत्र आणणं फिफ्टी फिफ्टी असं आहे की तुम हा काही फोरम नाही पण ज्या वेळेला युती होते त्यावेळेला मुळात प्रत्येक पक्षाचे निम्मे जागा न मिळालेले मत कार्यकर्ते नेते डिस्टर्ब होते तिथेच वोट बँक तुटायला सुरुवात होते पण हा जरा निगेटिव्ह भाग की त्यांच्या युतीमध्ये काही जर नाराज होतील मग ते नाराज होणार त्यांच्या मतांमध्ये पॉझिटिव्ह भाग असा आहे की सरकार इतक्या गोष्टी सर्वसामान्य माणसासाठी करते मुंबईकर घ्या सगळं मुंबईसाठी झाले आहे त्यांना कोणाला बाकी कुठे इंटरेस्ट नाही मुंबई मुंबईमध्ये अटल सेतू झाल्यानंतर पुण्याहून सव्वा दोन तासात मुंबईला पोचायला लागल्यानंतर मेट्रोचे सगळे रूट हळूहळू पूर्ण व्हायला लागल्यानंतर हां मोठ्या प्रमाणावर गरिबांची घरंही पूर्ण व्हायला लागल्यानंतर त्याच्यानंतर पाचशे स्क्वेअर फीटपर्यंतच्या घरांना टॅक्स नाही आहे असे खूप गोष्टी जी आहेत सेल्फ डेव्हलपमेंट हे जे जे मुंबईचे जे जे विषय आहेत हा जो पोस्टल रोड झाला मंत्रालयातून निघायचं आणि पंधरा मिनटाला बांधला पोहोचवते याचं रिअलायझेशन सामान्य माणसाला आहे आणि त्यामुळे कोणी किती एकत्र आलं अगदी पोलिटिकली ते दोघे एकत्र आले तर काँग्रेस गुळाभरी शेवटी तीच आहे पण मी त्यावर जात नाही मी विकासावर जातो विकासामुळे मुंबईची जनता महाराष्ट्राची जनता इतकी महायुतीबद्दल कन्व्हिन्स आहे असे काही झालं तरी काय फरक पडणार धनंजय मुंडे काल